नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र भूमी रागिणीला काम समजावून सांगत असते, तेवढ्यात मात्र मागून आता आकाश येतो आणि हे बघून रागिणी लगेचच नाटक करू लागते. तुला असं वाटतं आहे ना मी हे घर साफ करावं, स्वच्छ करावं, त्यामुळे तुझ्या मनातील माझ्याबद्दलचे गैरसमज दूर होतील ना, तर मी हे करेल. आणि आता हे सगळं बडबड करताना भूमी विचार करते की नक्की हे असं का वागते आहे आणि पौर्णिमालाही विचार पडतो. इतक्यात आता मागून आकाश आवाज देतो भूमी म्हणून आणि त्यामुळे आता भूमी डचकते आणि तिच्या लक्षात येतं, ती मागे वळून बघते तेव्हा ती मनाशी म्हणते, तरीच म्हटलं ही बाई केव्हापासून इतकी नाटकं करायला लागली. त्यानंतर मात्र आता आकाश विचारू लागतो की हे तू आईकडनं काय कामं करून घेत आहे आणि तेव्हा मात्र आता तिला फारच हसू येत असतं. त्यानंतर मात्र आता भूमी आकाशला उत्तर देणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी आकाशला सांगू लागते की आजींचा वाढदिवस साजरा करायचा आहे ना, मग आम्हाला ही सगळी तयारी करायलाच हवी. त्यानंतर मात्र आता आकाश त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतो आणि त्यानंतर आता खरं काय आहे तो ते जाणून घेणारच असतो. इकडे मात्र भूमी मानसीला सगळा प्लॅन सांगते की आजींच्या वाढदिवसाच्या दिवशी मी रागिणी आत्यांच्या तोंडून सगळं काही कबूल करून घेणार आहे, त्यासाठी मोठा प्लॅन मी केलेला आहे असं मात्र ती मानसीला सांगते आणि मानसीसुद्धा खूप खुश होते. इकडे मात्र आकाशला समोरचं सगळं काही बघून धक्काच बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.